आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या गैरवर्तणुकीच्या संदर्भातला आहे. जर एखाद्या शिक्षकाची गैरवर्तणूक ही सिद्ध झाली तर त्या अनुषंगाने त्याची बदली करण्याच्या संदर्भातला एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाची परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. हा शासन निर्णय आहे 14 मे 2025चा. यामध्ये काय म्हटलं ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. शासनाचं पूरक पत्र, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांबाबत संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 18 जून 2024 रोजीच्या शासन निर्णयातील अनुक्रमांक 5.10.5 नंतर खालील अनुक्रमांक 6 समाविष्ट करण्यात येत आहे. जिल्हा परिषद शिक्षकांची गैरवर्तणुकीबद्दल प्राप्त तक्रार. 6.1 जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या गैरवर्तणुकीच्या अनुषंगाने तक्रार प्राप्त झाल्यास तक्रारी संदर्भातील वस्तुस्थिती जाणून घेऊन तक्रारीमधील गांभीर्य विचारात घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या संबंधित जिल्हा परिषद शिक्षकास त्या पदावर ठेवणे योग्य नाही असे मत झाल्यास त्याबाबतची कारणमीमांसा नमूद करून संदर्भ क्रमांक 2 येथील बदली अधिनियम 2005 मधील कलम 4, 4, 2 व 4, 5 मधील तरतुदीनुसार विभागीय आयुक्त यांच्याकडे संबंधित शिक्षकाची बदली प्रस्तावित करतील. अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्यावरील उक्त नमूद कार्यवाही मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी 30 दिवसांमध्ये पूर्ण करावी. संबंधित विभागीय आयुक्त यांनी असा प्रस्ताव प्राप्त झाल्यास संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी नमूद केलेल्या कारणांची छाननी करून अशा बदलीस 30 दिवसांच्या आत सहमती दर्शवावी. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सादर केलेल्या प्रस्तावास विभागीय आयुक्तांची सहमती नसल्यास त्याबाबतची लेखी कारणे नमूद करणे आवश्यक राहील. 6.4 विभागीय आयुक्तांनी अशा शिक्षकाची तक्रारीवरून बदली करण्यास सहमती दर्शवल्यानंतर सदर शिक्षकांची ऑफलाईन पद्धतीने बदली संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी अशी सहमती प्राप्त झाल्यापासून 7 दिवसात तातडीने करावी.
सदर शासन पूरक पत्र महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संगणक संकेतांक हा आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसतो आहे. प्रस्तुत जो शासनाचा निर्णय आहे तो ग्रामविकास विभागाचा आहे. 14 मे 2025चा हा ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्यांच्या दिनांक 18 जून 2024 रोजीच्या धोरणात सुधारणा सुचवणार आहे. एक प्रकारचं हे शासनाचं पूरकपत्र असून जिल्हा परिषद शिक्षकांच्या संदर्भात ते अत्यंत महत्त्वाचं असं आहे आणि या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी तीन महत्त्वाचे संदर्भही प्रामुख्याने दिसत आहे. पहिला संदर्भ हा शासन निर्णय दिनांक 18 जून 2014च्या संदर्भातला आहे. असा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.